हा अण्णा, एक काम करा बरं, फोन लावा पटकन.
बोला ना.
पती खेळायचे म्हणलं का मला दम निघत नाही.
असं ना?
हा.
बाबूरावला फोन लावू का?
हा, बाबराव लावा फोन.
बर बर बर.
घ्या टपकन बोलू.
बाबूरावला फोन लावायचा. बाबूराव, बर बर. हा बाबूराव सापडले, बाबूराव. हा
हा.
हा, हॅलो, कुठं आहे बाबूराव? अहो पत्ते खेळायचे म्हटले ना, अजून तुमचा इथं यायचा तपास नाही तुमचा.
सगळे आले मग.
हा, या लवकर, आम्ही आलो इथं. तात्या आले,
सीताराम.
सीताराम आले या ठिकाणी, या ना लवकर. हा या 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 या. हा येऊ राहिले बरं का बाबूराव, येऊ राहिले.
हा, उशीर होतोय ना आपल्याला मग
बर बर बर.
हा ना,
हा ना, काय होत पत्ते म्हणलं का माझ्या अंगात येते.
पुढं. हो, आज नाही,
पण ठरलेलं आहे ना आपलं आधीच. ठरलं म्हटल्यानंतर वेळेवर यायला पाहिजे की नाही?
हा, पण आता काय, हा ना,
हा
आज मी
मग तेच तुम्हाला
हा,
तर लय मोठं
म्हणायचंय.
बाकीची टीम बाबूराव ते सर्वच यायला पाहिजे ना.
आता ते काय आहे, काही कामात होत येत आणि मग होतो टाइम.
हा हा, नाही नेहमीच आहे बाबूरावचं काय, आपण ठरलेलं असतं आणि बाबूराव वेळेवर येत नाही.
हा ना, हा आपण हजर झालो.
उशीर करते ते दोन माणसं लय
त्या काय आले जोडीदार आपले.
वा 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 वा,
बेकारी.
हा ना,
सगळे आले बा आता.
हा, वेळेचं त्यांना महत्वच नाही.
हा
तात्या तात्या तुम्ही असल्याशिवाय मजा नाही पण बरं का, तुम्ही असले
हा, पण
हा हा,
तरच खरं मजा.
नाही, मी आज जिंकणारच आहे.
हा असं.
आज आज आज
काल लय पैसे गेले माझे, मला लय राग आहे डोक्यात आज.
<laughs> काय झालं आता, पेमेंट बिमेंट झालेली,
हा
हा,
कांद्याचं आलं आणि ऊसाचं आलं आणि त्यांचं बाबूरावचं पण आलेलं आहे.
ऊसाचं आलंय.
हा,
मग आता हायगाय करायची नाही आज.
हा, मग काय आता काय काय करायची नाही, जाऊ दे, दिवस माळू दे बा आज.
हा असं आहे. हा त्या काय तिकडून आले, बाबूराव आले,
आले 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 आले.
बाबा राम
भाऊसाहेब आले.
राम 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 राम.
राम राम, या या बाबूराव, या या.
भाऊसाहेब बी आले, आपा बी आले. इतका उशीर असतो का कुठं? अहो, काल माझे पैसे गेलेले, तुम्हाला काही कळतं आहे का नाही?
आम्हाला
हा हा
काय असं राहतं. चला आता, चला पटकन.
हा, चला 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 आपण जाऊ.
चला चल चल.
अण्णा, अरे तुम्ही खेळायला बोलवलं, कॅट कुठे कॅट?
हा बोला ना. हा काळजी करायची कारण नाही. या काय
हा, तयार आहे, तयार आहे.
नवा
या नवा आला नवा, आता काय.
मग
चला, टाइम नका घालवू. चला चला चला.
चला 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 चला.
टाका रे टापकान टाका, रिंगणात नका बियाणला नाही ना कोणी. हा कोण टाकला आता? मी आहे ना. ये घे. अरे बियाणलो थांब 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 थांब, परत चौक तर साईडला साईडला होता का बियाणतो मी का आपण.
थांब ना, ऍक्शनच नाही केली.
हा थांब थांब थांब. अरे शी, मै नशिबात फुटकाय राव यार. थांब, मी लांबच चकवतो थोडं. अरे अरे हा वाचलो बाबा. हा कोण एक नंबर? हा खेळ.
ए बुचिया, अरे काय राडा लावला?
काय वाट्याचा खेळू राहिलोय
हा काय गोटे, हे गोटे खेळायचा टाइम आहे का? हा, हे म्हणजे आम्ही आलो रस्त्याने, हे गोटे खेळायचा टाइम आहे का तुझा?
एका. हा आता शाळेतून आलो आम्ही.
तुला काही कळतं की नाही? रस्ता आहे हा, कोणी हा कोणी पडलं बिडलं
हा हा गोटे
तुम्ही शाळेतून
मग.
खेळतोय.
आलो, सांगा त्याला.
हा
ए, काय बोल राहिले?
हा.
काय आणला काय ना?
ए, ए, म्हातारा माणूस पडेल ना इथं
चला.
ए, काय चाललंय?
त्याच्यावर, हा?
काय नाही, चाल चाल.
हा. हा, यायला काय रे?
म्हातारा माणूस जर पडले तर एखादं ए, ऐका ऐका, पडले असते ना.
हा? ये रे, अरे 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 सांभाळ. हा.
काय बरं एखादा
काय बोलले? ए, ए, काय चाललंय?
असं पडलं ना एखादं, कंबर मोड एखाद्याचं, मग लांब जाता येत नाही का?
हा, काय शिवी देऊन गेला काय? हा, हे म्हातारा डंगर. हा, ए ए धाव आता बुडेलेच आहे. हा हा, हे तर घांगचेलेच आहे साले म्हातारे डंगरे. हा, आता काय करावं सांगा तुमचं मन.
जाऊन दे आता, घ्या गोळा करून.
ए काय चक्कर गोळा, चल तापकान भापकान मी भापकान, चल कर गोळा आणि चल घरी. आले डंगर तवा उठून सुटून थोबाड घेऊन येते, चल.
हा ना हा.
चला अण्णा, तात्या, चटई, पाणी, तुमची सगळी सोय केलेली आहे.
हा. हम्म. खूप खूप दिवस झाले ना आपली.
हा.
हा.
पाणी बिणी सगळं आणलं हा?
आज काय, आज चांगला तडाखा होणार आहे आपला.
आज
कारण मी काल हरलेले आहे ना, आज तुमचं बेत बघायचं काम आहे मा.
हा. बर बर, बघू ना आता, बघू.
हा, या या लवकर या.
हा.
बघूच बघूच, आज आपण बघूच.
हा बघा.
लवकरात लवकर सुरुवात करू, म्हणजे कसं आहे,
लवकर लवकर बघा, मला दम नाही निघत पती म्हणलो बचा.
आयला लय भारी व्यवस्था केली रे.
आम्हाला तरी कुठं जमणार आहे.
ह्या गँगाने उशीर केला नाही, गँगाने
ये द्या.
लय बेस,
उशीर केला ना.
हा.
लय बेस.
हा,
हा.
गंगा घे दर्शन आता. हा हा हा, बस
ए, काय करतो हा?
दर्शन घ्या.
बस बस बस.
पिसा
आज आहे ना गाव असा झाला पाहिजे ना. आता बघा, पान बिन एकदम क्लिअर करून देतो तुम्हाला.
आज पाहिला डाव मला द्या भाऊ पैसे.
हा हा, या बा.
हा, भारी काम झाले.
अरे ऊसाचं पेमेंट आले सगळ्याला, लय भारी काम झाले.
टाका. आता काय अडचण नाही आता आता.
मला येऊ द्या ना पाहिला तुमचा सगळ्याचे पैसे.
हा, एक, दोन, तीन,
हा, मला दोन दोन पाहायला आले हो.
चार, पाच, सहा, सात,
हे मांडा.
अरे बाप,
आठ. आज आहे ना, आज काय हायगाय करायची नाही बरं का.
आता हे
आज आहे ना, पुरं ऊसाचं पेमेंट गेलं तरी चालेल, पण हायगाय करायची नाही आज.
बोलले.
हा.
अजिबात नाही.
या बाई राणी हे घ्या. हा.
आता काय करायचं गँगाने भाऊ, याला जोड लावायची का काय करायचं?
हम्म. हा वडला.
होय, बोल.
आ ये घ्या यक्का.
हे
या का?
सीताराम तात्या घ्या. हम्म.
हा, कसं झालं बाई आता?
बसतो का बत्ता टाक लागो सीताराम.
बाबूराव, बाबूराव लवकर.
आंबा पानं लावावं लागत.
आता हे कस
काय तुम्हाला
हे तात्याचं काही लक्ष दिसत नाही बुवा आता इकडे.
नाही, हे नाही चालत आपल्याला.
अवघड आहे हो.
अरे
हा, बाबुरावला भारी वाटतं आला नुसतं.
कोण झालं काय
आज गँगेने डाव घेतो काय ना हो.
राणी काय आलं? I I I I I,
झालं, काय आलं आता पहा तुम्ही.
तात्या राणी घ्या तात्या.
मी कोणता घेतलं, मी कोणता घेतलं तरी चालेल ना.
अरे राणी घ्या तात्या, राणी.
घ्या ना.
तुम्ही आता या वयात तुम्हाला राणीच लागणार आहे.
सरांनी याला राणी म्हणते का?
बा,
एका राणी का सगळे पांडू नका माझ्याकडे ती.
हा हा.
आपा आपा खेळा लवकर.
टाका तात्या, टाका लवकर.
अरे काय झालं? भारी झालं.
वा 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 वा, काय भारी पत्ता टाकला घंगरे बाबा.
आता पा काय पान काढितो. हा आय राणी, हा, राणी झाला बुवा, आपला नाव झाला, आपण सुटलेलो आहे.
अरे बापरे, जाऊ bye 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 bye.
जावा. आपण सुटलेलो आहे. आपण घेतलेलं मग राणी आली आपल्याला.
हे राणी हे कसं काय 5 आणि 2 हा कसं काय मला
भारी झालं ऐका नाही, आपण पहिला डाव जिंकलेलो आहे, आपण जिंकलेलो आहे. नाही फसवले नाही, फसवले नाही. बाबूराव विचारा, बाबूराव, बाबूराव
हा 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 बरोबर फसवलं
घ्या इकडे, घ्या त्याला लवकर.
फसवलेलं नाहीये.
त्यांनी, जोड नाही लावलेली.
आता तुम्ही पिसा आता. नाही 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 नाही, पहिला डाव.
हा हा.
चला रानातून जेवण येऊ बच्चे आयला सका. हा जायचे जेवण खावण करून आलेले. कोण आहे तिथं? कोण थांबले नीट पाहावं लागेल. ते आयला लई पाच वेळा. हा आली सायकलला काय होतंय काय माहिती. नीट उभा राही ना मागचे आहे. नीट. थांब मागच उभा करतो नाही का, थोडं थांब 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 दम दम. हा राहिली उभा. हा थांब, काय कोण होतं तिथं? राहिला तीच गँग आहे काय गो? चारे डंगरे काही चायला मला खेळून नाही दिला काय बोटे. हा मला अक्कल नाही काय चायला सका तिथं बसले काय. हा हा एक डांगरे तर काठीच आणली होती. हा मायला लय खतरनाक आहे रे. हा मला गोटे खेळून नाही दिले काय. हा मला अक्कल नाही काय. हा डांगरेंनो तुमच्या अशी जिरितो ना परत माझ्या नादीच नाही लागायला पाहिजे. हा कुठे समज के फायर समजे क्या? हाँ फायर नहीं वाइल्ड फायर है, मैं झुकेगा नहीं साला. हा डांगरेंनो तुम्ही थांबा. हा तुमची जिरितोस येतो 5 मिनिटात थांब. हा असं का माझं नाव नाही झमिया वळत बी नाही टपकन. हा यायला चला. अरे भाऊ मायला आरामात जाऊ.
तुम्हाला पत्तेच खेळून नाही देणार मी. हा, कस काय नाद लागत कोण पुढलं? हा, मला गोट्या खेळून दिले नाही, मी तर पत्ते जोडू राहिले. हा, ऐसा हो ही नहीं सकता. हाँ, ऐसा हो ही नहीं सकता. हाँ, चाले थांब. तू इथं थांब. हा, आवाज फुल करतो. आहा, आता कसं वाटतंय? गोट्या खेळून नाही दिले मला तर लई खुश होऊ राहिले. परत माझ्या नादीत नाही लागायला पाहिजे. वा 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 वा, बरोबर आहे, बरोबर आहे. टाइम तर फिक्सच आहे. हा, आयला साले माझ्या नादीत नाही लागायला पाहिजे डंगरे साले. याचा शेवट आहे पाडी, परत नादी लागायला पाहिजे ते नाना बुट्टे नाव बदल तुम्ही. हा चालेल. हा, आवाज ते गेले. ए, डांगरे उठा नका म्हणणे. हा, अरे आवाजच कमी राव. हे थांब थांब. हा थांब, आता फोन करतो. हा.
अण्णा तात्या, आवाज काय येऊन राहिलाय? अँब्युलन्स बिम्बुलन्स आहे का काय?
अँब्युलन्स नाही, पोलीसच्या गाडीसारखा आवाज येतोय मला.
मग
नाही नाही, पोलीस नसेल ना, ॲम्ब्युलन्सच वाटतं बरं का.
पोलीसच्या गाडीचा?
हा हा का?
हा, अँब्युलन्सचा आवाज हा. चालू द्या आपलं,
हा चालू द्या.
चालू द्या. तुम्हाला दंडे खायचे का?
मग
घ्या राणी आणि चला.
बाबूराव, हा आवाज पोलिसाच्या गाडीचा दिसतोय.
हा
पोलिसाच्या गाडीचा. हा, कोणीतरी काहीतरी गोंधळ केलेला दिसतो बाबूराव आता.
ए, ए, चल, ए, ए, पळा. चल, राहू दे, राहू दे, तू राहू दे, चल. ए, पळा दे. ए, इकडे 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 पळा तुम्ही, इकडे पळा इकडे. ए, तू माहिती कोण
पळा पळा पळा, अरे पळा, ए पळा, आले ते, पळा, पोलिसाचे पळा, पोलिसाचे पळा.
आयला त्यांना आजच कळलं इकडे यायला. हा चांगला डाव चालला होता आपला.
लपा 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 लपा,
माहायला सगळ्या त्याचे एक अर्धा सजून आपण हे केलं.
पळा. कुणीतरी ना गोंधळ केला हा मुद्दाम.
अरे काय राव, लय लोक बेकार आहे राव.
हा, त्यांनी ना जाणीवपूर्वक आपल्याला गुतवायचा प्रयत्न केला.
हा
पळत राहा आता, पळत राहा तात्या, पळा बाबूराव, बाबूराव पळा आता तुम्ही, लपा बाबूराव.
आता कुठे पळू?
हा, याच्या पाठीमागे लपा भाऊ, आपण आपलं थकलो भाऊ, आपण आता पळू पळू.
ए, लपड कुठे कुठे
पोलीस काय करतील तर करू बाबा आता. आता काय खरं नाही दिसत आपलं. हा आपा, तुम्हाला तुमची बायको घरात घेईन का आता?
आता आता घराच्या बाहेरच.
काय सांगू, रिकोमा बाळ्यात घेऊ उद्योग करून बसला, मायको घरा घ्यायची नाही भाऊ मला आता.
अरे बापरे.
घाबरत असते का आपा असं? घाबरायचं नाही.
काय करावं आता?
पळा पळा, आली इकडं, पळा आपा, पळा तात्या, पळा बाबूराव.
मी वर चढतो आता.
बाबूराव, बाबूराव, अरे काय काटे घुसले रे, अरे काटे टोचले, काटे टोचले बाबूराव.
जाऊ का? वर जाऊ वर जाऊ का? वर जाऊ, जाऊ का?
बाबूराव, बाबूराव, पळा आता, कसं पळायचं?
आता कुठं पळता? आता कुठं पळता?
चला बाय, माग पळा आता, आले ते, आले. अरे पळा, लपा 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 लपा.
सगळं
गँगाने इकडे.
अरे इकडे ये ना, तिकडे कुठं जाऊन राहिला? या इकडं.
अरे पळा इथून बी आले ते इकडं. अरे पळा बाबूराव, पळा. अरे आप्पा गुतला, आप्पा गुतला रे.
अरे त्याला का? हा, हा. उचला, उचला. अरे उचलून घ्या.
पळा, पळा आता इकडे आप्पा.
कुठं, कुठं? ये, पळा इकडं, पळा. हा.
पळा, अरे पळा, आली गाडी, जवळ आली.
अरे मी कुठं पळू?
जवळ आली गाडी. तात्या पळा, आले पोलीस. तात्या, तात्या लवकर पळा, आले आले तात्या. तात्या पळा, तात्या पळा, पळा, पळा. तात्या चढा इथून वरती. अहो तात्या, अहो तात्या, तुम्हाला जमणार नाही धोत्रामुळे. तात्या तुम्ही तिकडे पळा, गँगाने गेला तिकडे पळा तात्या, पळा पळा पळा, लवकर पळा तात्या, लवकर पळा पळा. शाळेला गाडीचा आवाज येऊ राहिला काय नो तिकडं. हे गँगाने आणि तात्यान ते बी पळाले. आता आता काय खरं नाही, आता वर जातो आणखी. गँगाने आप्पा, आप्पा, आता तुम्ही पळा पुढं.
तात्या पळा, तात्या आयला काय खरं नाही भाऊ. आयला काय आयला काय खरं नाही, बेकार जे मायला आयला काय खरं नाही भाऊ. आयला.
पळा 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 पळा, आले ते, पळा, लय मार खावा लागणार आहे. पळा पळा पळा, आले. अरे इथं तात्या, मी इथं घुसतो तात्या, इकडे घुसतो मी, तुम्ही पळा, घुसा आतमध्ये. ज्यांचे ज्यांचे जीव वाचवा, लय मार खावा लागेल आता. तात्या पळ.
आईला जख मारली, पत्ते खेळायला आलो. मग आईला जायचं.
लय मार खावा लागेल.
अरे बापरे.
अरे, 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 काय आईला पडलो. अरे बाप, दमच लागला.
काय हे? कुठं? हे काय, कोण आहे आतमध्ये?
अरे, कोणी नाहीये.
इकडे काय करता तुम्ही?
अरे, कोणी नाहीये, मी एकटाच होतो आतमध्ये.
हा, मग इकडे काय चालू आहे? काय?
अरे, काय नाही चाललं. आणि तू कस काय आली दुपारी इकडं सरपणाला? हा?
मग संध्याकाळच्या भाकरी कोण करणार? हा? आणि इकडे काय झक मारायची चालली?
अरे, तसं काय नाही.
तू घरी ये आता. घरी आला ना तू चांगली चटणी मिरची करून त्यात अजिबात मीठ नाही टाकणार आणि बेतच पाकते. आणि आता मी ना लगेच चालले. आता थांबणार नाही इथे मी. मी बॅग भरणार आणि लगेच जाणार.
अरे, मला सोडून.
अजिबात नाही, थांबणार नाही.
आयला, आयला, या पोलीस. अरे.